नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat डॉट कॉमच्या या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. nitesh rane भाजपचे आमदार, फायर ब्रँड आमदार, प्रत्येक प्रश्नावर आपली भूमिका मांडणारे आमदार. अगदी मराठा आरक्षणाच्या वेळेस जेव्हा क्रांती मोर्चे निघाले तेव्हा दोन हजार पंधरा, त्यानंतर दोन हजार सोळाला तेव्हा छावा संघटनेच्या व्यासपीठावरती किंवा विविध सकल मराठा समाजाच्या व्यासपीठावरती मराठा आरक्षणासाठी खास करून उस्मानाबाद म्हणजे आजचं धाराशिव, तसंच बीड, त्यानंतर परभणी या भागामध्ये अनेक सभा ह्या नितेश राणेंनी घेतल्या. त्यानंतर लव जिहादच्या विरोधात ते बोलत होते. एवढंच नाही तर गेल्या नोव्हेंबर महिन्यात मुंबईमध्ये जे सर्वत्र दांडिया चालतात नवरात्रीत, त्या दांडियाला केवळ हिंदूंनाच प्रवेश द्या अशी मागणी त्यांनी लावून धरली. आज तर त्यांनी आणखी एक मागणी केली की शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारक समितीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा समावेश करावा, त्याचबरोबर नारायण राणे यांचाही समावेश तसंच राज ठाकरे यांचाही समावेश करावा अशी मागणी ही केलेली आहे. आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या समितीमध्ये उद्धव ठाकरे यांचं जे वर्चस्व दिसतंय ते कमी करण्यासाठी त्यांनी आज ती मागणी केली. पण एवढ्यावरच nitesh rane हे चर्चेत येतात किंवा चर्चेत आहेत किंवा समाधानी होतात असं नाही. गेल्या वर्षभरापासून फार पद्धतशीरपणे nitesh rane यांनी ग्रामीण महाराष्ट्रामध्ये, खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी नेता, तोही कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून स्वतःला प्रोजेक्ट करायला सुरुवात केली आहे. आणि या कामी भाजप पक्ष नाही आहे, पण त्यांच्यासोबत या कामी आहे ते सकल हिंदू समाज, जो सकल हिंदू समाज या बॅनरखाली हिंदू आक्रोश मोर्चाचं आयोजन अनेक ठिकाणी झालेलं आहे. या हिंदू मोर्चाच्या आयोजनाच्या निमित्तानं जे तेलंगणातले भाजपचे वादग्रस्त आमदार आहेत की ज्यांना भाजपला त्यांनी म्हणजे टी राजा सिंग यांनी मोहम्मद पैगंबराच्या विरोधात आक्षेपार्ह विधानं केली म्हणून निलंबित करावं लागलं होतं, पण ते आता पुन्हा या मागच्या तेलंगणा विधानसभा निवडणुकीला गोशमहल या मतदारसंघातनं निवडून आले, ते आज आमदार आहेत. त्यांच्याबरोबर म्हणजे आमदार टी राजा सिंग यांच्याबरोबर महाराष्ट्रातले नवे टी राजा सिंग म्हणून nitesh rane हे पुढे आलेले आहेत.
हे सगळं सांगण्याचं तात्पर्य असं की अगदी काल परवाकडं सत्तावीस जानेवारीला माळशिरसमध्ये nitesh rane यांनी हिंदू आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं एक विधान केलं आणि या विधानामुळं भाजपमधल्या नेत्यांच्याही भुवया उंचावला. अनेकांना आश्चर्य वाटलं की इतकं बेधडकपणे हिंदुत्ववादी नेते म्हणून nitesh rane कसं बोलतायत. बघा nitesh rane काय म्हणतायत.
नितेश साहेब कार्यक्रम करून टाकला, आता पोलिस मागे लागलेत, वाचवा. झाल्यानंतर फोन करा, विचारायला फोन करू नका. झाल्यानंतर सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका, माझा काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना. आम्ही असेच आहोत सगळीकडे, असंच बोलतो, कारण का आम्ही हिंदू म्हणून हिंदूंच्या बरोबर उभं राहण्यासाठी आलोय, कोणाच्या उगाच वाकड्यात जाण्यासाठी आलेलो नाही. या जिहाद्यांना, हे जे काय हिरवे वळवळत आहेत ना, त्यांना सांगतो जाग्यावरच राहा, जेवढे आहेत तेवढेच राहा. उगाच आमच्या अंगावर आलात ना, उरले सुरले पण कसे साफ करायचे ना, हे पण आमच्या धर्माने आम्हाला दाखवून दिलेलं आहे, हे पण धर्माने दाखवून दिलं. म्हणून जाता जाता एवढंच सांगतो, किती हवा भरायची ह्याला पण मर्यादा आहे, आहे की नाही? यानंतर हवा भरण्याची गरज भासली नाही पाहिजे बांधव. हिंदू म्हणून तुम्ही सगळेजण आपल्या माता भगिनींना संरक्षण करणार आहेत का? तुम्हाला यापुढे महेश दादा आणि नितेश राणेंची ते गरज भासणार का? यापुढे कुठलंही अतिक्रमण झालं तर आपला काय नारा असणार? त्यांच्या अली आणि आमचा, त्यांचा अली आणि आमचा. यापुढे हिंदू म्हणून कोणीही अधिकारी अगर आपल्या कोणाकडे वाकड्या नजरांनी पाहिलं तर कानाखाली बारा वाजल्याशिवाय गप्प बसायचं नाही. आम्ही सगळेच्या सगळेजण तुमच्या सगळ्या बरोबर आहोत, सरकार तुमच्या बरोबर आहे, एवढाच विश्वास आजच्या निमित्ताने देतो. आणि परत एकदा हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नितेश साहेब.
nitesh rane इतकं अगतिक होऊन, इतका त्रागा करून, अधिकाऱ्यांना उद्देशून असं का म्हणालेले आहेत की माझा बॉस हा सागर बंगल्यावरती राहतो, माझं कुणी वाकडं करू शकत नाही. याला पार्श्वभूमी आहे, आतली बातमी तिथेच आहे. पाच जानेवारी आणि सहा जानेवारी, सहा जानेवारीला सोलापूरच्या राजेंद्र चौक आणि कन्ना चौकामध्ये हिंदू जन आक्रोशच्या निमित्तानं सभा झाली आणि त्या सभेमध्ये तेलंगणाचे वादग्रस्त भाजपा आमदार टी राजा सिंग आणि महाराष्ट्रातले भाजपा आमदार nitesh rane यांची भाषणं झाली, अनेकांची भाषणं झाली, पण या दोघांची भाषणं ही चिथावणीखोर होती, आक्षेपार्ह होती, धार्मिक तेढ निर्माण करणारी होती. आणि म्हणून सोलापूर पोलिसांनी nitesh rane, टी राजा सिंग आणि आठ दहा जणांच्या विरोधात एफ आय आर नोंदवला, गुन्हा दाखल केला. आणि मग तिथे वातावरण निर्मिती अशी झाली की सोलापूर हे हिंदुत्ववादी आहे आणि तिथे nitesh rane यांना प्रवेशबंदी करावी सोलापूर जिल्ह्यामध्ये अशी मागणीसुद्धा काही सामाजिक संस्थांनी आणि विरोधी पक्षाच्या काही स्थानिक नेत्यांनी पोलिसांकडे केली, जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. सांगायचं तात्पर्य असं आहे की काल परवाचं जे विधान आहे ते विधान हे सत्तावीस जानेवारीच्या माळशिरसच्या सभेतलं आहे. माळशिरससुद्धा सोलापूर जिल्ह्यातच आहे. यापूर्वी नगर जिल्ह्यामध्ये खास करून श्रीगोंद्यामध्ये हिंदू जन आक्रोशच्या निमित्तानं टी राजा सिंग तसंच nitesh rane हे एकत्र आले. तिथे सुद्धा अशाच पद्धतीनं लव जिहादच्या विरोधात म्हणून हिंदू आक्रोश मोर्चे काढले गेले. चिथावणीखोर वक्तव्य टी राजा सिंग यांच्याकडनं झाली, nitesh rane यांच्याकडनंही झाली, ती तेव्हा सौम्य होती. हे गेल्या वर्षी झालेलं आहे. तुम्हाला आठवत असेल, गेल्या वर्षी सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला फटकारलं होतं आणि महाराष्ट्र सरकारला म्हटलं होतं की तुमचं सरकार नपुंसक आहे का, कशा पद्धतीनं हिंदू आक्रोश मोर्चा हे जे निघतायत त्यामध्ये एकतर्फी चिथावणीखोर वक्तव्य केली जात आहेत, धार्मिक तेढ निर्माण करणारी वक्तव्य केली जात आहेत, पोलीस करतायत काय असा सवाल हा विचारला गेला होता. तेव्हा शिंदे सरकारला राग आला होता. अनेकांना त्यांनी विरोधी पक्षाच्या नेत्यांना ज्यांनी त्यावरती आक्षेप घेतला त्यांना दरडावून सांगितलं की आमचं सरकार हे सक्षम सरकार आहे. पण मग त्यानंतर आता सोलापूरमध्ये तीच परिस्थिती झालेली आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की nitesh rane कट्टर हिंदुत्ववादी या नव्या अवतारामध्ये का आलेले आहेत? जी आतली बातमी आहे ती ही आहे की ते यासाठी आलेले आहेत की त्यांना हे माहिती आहे की महाराष्ट्राच्या प्रदेश भाजपमध्ये असा नेता कोणता नाही आहे की ज्याची प्रतिमा ही कट्टर हिंदुत्ववादी आहे, ज्याची प्रतिमा कट्टर हिंदुत्ववादी नेता आहे आणि तो बोलतोय असा कोणी नेता नाही आहे. आणि ती जी स्पेस आहे विदिन प्रदेश भाजपमधली ती हेरण्याचा प्रयत्न हा नितेश राणेंचा आहे किंवा त्यांचे बोलविते धणी जे कोणी असतील त्यांनी त्यांना तो सल्ला दिलेला आहे. कारण nitesh rane ज्या राणे कुटुंबियांमधून येत आहेत, नारायण राणे हे राज्याचे माजी मुख्यमंत्री, आज देशाचे केंद्रीय मंत्री आहेत, खासदार आहेत. नारायण राणे हे नेहमी कोकण विकासाचा ध्यास घेऊन मराठा समाजाचं एक मराठा नेतृत्व म्हणून, त्याचबरोबर शिवसेनेतून काँग्रेस आणि काँग्रेसमधून भाजपामध्ये आलेले नेते, हिंदुत्ववादी, त्यातही कट्टर हिंदुत्ववादी नारायण राणे किंवा नारायण राणे बोलताना समाजाचा विचार करणार नाहीत असं कधी दिसलं नाही. मग त्यांचे धाकटे चिरंजीव आमदार nitesh rane या नव्या कट्टर हिंदुत्ववादी अवतारात का आले? त्यांना कोणी हा सल्ला दिला? आणि ते ज्या बॉसचा उल्लेख करतायत ते तर सागर बंगल्यावरती गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतात, मग त्यांनी काही सल्ला दिला आहे का? आणि म्हणून मग पक्षातनं आता त्यांना काही सांगितलं जावं असं पक्षश्रेष्ठी जे महाराष्ट्रातले असतील त्यांना वाटतंय का? ही सुद्धा चर्चा खमंगपणे रंगली आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की सकल हिंदू समाज जी संघटना असेल किंवा काही संघटनांचा एक फोरम असेल त्यांच्या माध्यमातून ठिकठिकाणी हिंदू आक्रोश मोर्चे काढले जात आहेत. तिथे कट्टर हिंदुत्ववादी भाजपा आमदार म्हणून nitesh rane यांना भरपूर डिमांड आहे, त्यांना मागणी होते आहे. पक्षाकडनं त्यांना काय सांगितलं जात आहे? कारण ते सांगतायत की त्यांचा जो कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून अवतार आहे तो हिंदू समाजासाठी आहे. भाजप त्यांना असं काही सांगताय का हे माहिती नाही आहे. पण त्याचा मग वोट बँक पॉलिटिक्समध्ये nitesh rane यांना काही फायदा होतोय का? ते ज्या कणकवलीचे आमदार आहेत तिथे पुन्हा जर का निवडणूक लढवणार असतील तर तिथं त्यांच्या या प्रतिमेचा कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून त्याचा फायदा आहे का? तिथली वोट बँक त्यांची त्यांना काय सांगते हा जर का विचार केला तर या कट्टर हिंदुत्ववादी इमेजचा किंवा प्रतिमेचा फायदा त्यांना त्यांच्या मतदारसंघात दिसत नाही. तिथं कोकणवासियांचा तो मतदारसंघ आहे, तिथं तिथले स्थानिक प्रश्न आहे, तिथले स्थानिक प्रश्न घेऊन विधानसभेत भांडणारा हा आमदार हवा आहे. मग nitesh rane या अवतारात का आले? या अवतारात यासाठी तर नाही आले ना की त्यांना असं वाटतं की कट्टर हिंदुत्ववादी नेता अशी इमेज बनली तर आपल्याला पक्षामध्ये मंत्रिपद मिळेल, कारण राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होईल अशी चर्चा अनेक महिन्यांपासून होती. दीड वर्ष झालं जो विस्तार झाला तोही दोन जुलैला गेल्या वर्षी झाला. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नऊ कॅबिनेट मंत्री आले, पण भाजपचा नवा मंत्री मग तो कॅबिनेट मंत्री म्हणून किंवा राज्यमंत्री म्हणून आला नाही. nitesh rane मंत्रिपदाला ड्यू आहेत, पण त्यांची अडचण अशी झाली की वडील नारायण राणे यांची सुद्धा खासदारकी जाते आहे. तीन एप्रिलला नारायण राणेंची राज्यसभेची खासदारकी संपते आहे. ते सध्या केंद्रात मंत्री आहेत. राज्यामध्ये सत्तावीस फेब्रुवारीला राज्यसभेच्या सहा जागांसाठी निवडणूक होते आहे. नारायण राणे यांची जी जागा रिकामी होते आहे त्या जागेसुट साठी सुद्धा ही निवडणूक होते आहे. मग तिथे नारायण राणेंना पुन्हा राज्यसभेवर पाठवलं जाईल का, की नाही त्यांना सांगितलं जाईल की तुम्ही सिंधुदुर्ग रत्नागिरीची जी लोकसभा निवडणूक आहे तिथे भाजपचे उमेदवार म्हणून तुम्ही उभे राहा. असं जर का असेल तर नितेश राणेंच्या या नव्या मेकओव्हरचा फायदा नारायण राणेंना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात आहे का? खुद्द नितेश राणेंना कणकवली मतदारसंघात आहे का? हा एक मोठा प्रश्न आहे. पण त्यांची इमेज तशी झालेली आहे, त्यांना प्रचंड मागणी हिंदू सकल समाजाच्या या हिंदू आक्रोश मोर्चामधून येते आहे. ते ज्या पद्धतीनं बोलतायत, एक आणखी उदाहरण देतो. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांनी तिथले तत्कालीन ॲडिशनल एस पी स्वाती भोर यांना उद्देशून काही वक्तव्य केली होती. ती वक्तव्य खरं तर स्वाती भोर यांच्या कर्तव्य दक्षते आड किंवा त्यांना अशा पद्धतीनं चिथावणीखोर वक्तव्य करून डिवचणे यावरती सुद्धा स्वाती भोर ह्या गुन्हा दाखल करू शकल्या असत्या किंवा nitesh rane यांना सरकारमधून काही जाब विचारला गेला असता, पण nitesh rane यांना रोखलं गेलं नाही. त्यानंतर आता सोलापूर आणि माळशिरसमध्ये अशी वक्तव्य nitesh rane करतायत. एक प्रकारे कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून जो मेकओव्हर नितेश राणेंचा झालेला आहे त्याला एक वाट करून देण्याचं कामच राज्याच्या गृह खात्यांनी, गृहमंत्र्यांनी किंवा राज्य सरकारने केलंय का, ही चर्चा आहे. महाराष्ट्राचे टी राजा सिंग nitesh rane बनले आहेत आणि त्यांचं प्रस्थ वाढतं आहे. भाजपमध्ये ते अनेकांना खुपतं आहे, पण त्यांचे जे बोलविते धणी आहे त्यांच्या मनात नेमकं काय हे काही कळायला मार्ग नाही आहे. मी बरंच काही बोललो आहे, यामध्ये तुम्हाला आतमी बातमी नक्कीच सापडली आहे. धन्यवाद.